सुद्धा प्रत्येक वीराचे असणारे सुरक्षा कवच तोडू लागलेला महाराज. सुरक्षा कवच अंगाच्या ठिकाणी जे काही लावलेले आहेत का, आपल्यावर बाण लाग आपल्याला बाण लागू नयेत म्हणून सुरक्षा कवच प्रत्येक वीरानं बांधलेले आहेत. आणि प्रत्येक वीराचं सुरक्षा कवच कर्णानं बाण सोडायचा आणि प्रत्येकाचं तोडायचं, अशा प्रकारचं रण कर्ण सुद्धा करू लागलेला आहे.
रणतूर्य वाजती अपार, प्रलय हाके देती असुर. जैसा मध्यान्नीचा भास्कर, कर्णवीर दिसे तैसा.
रणतुरे वाजू लागलेले, वीर मोठमोठ्यानं गर्जना करू लागलेत. राक्षस सैनिकाई महाराज, घटोत्कचाचं राक्षस सैनिकाई रणांगणामध्ये आहे. राक्षसाच्या गर्जना मेघ गर्जावा अशा पद्धतीने गर्जना होऊ लागलेल्या आहेत. आणि जशा पद्धतीनं मध्यान्हीचा सूर्य जसा दिसावा आणि त्या न्यायाप्रमाणे कर्णवीर दिसू लागला महाराज. मध्यान्हीचा सूर्य बघू देत नाही महाराज. दुपारच्या टायमाला जर सूर्य आला ना, त्याच्याकडे बघायचं ठरलं तर बघू सुद्धा देत नाहीत. आणि तो सूर्यपुत्रच आहे कर्ण, सूर्यासारखा तेजस्वी तो दिसू लागलेला आहे.
न्याळिता कर्णाचे वदन, पाहून शक्ती भय करून.
वा.
द्रष्टद्युम्नाचे सैन्य अपार, अपार करणे पाडिले.
अ कर्णाचं मुख जर पाहायचं म्हणलं, अगर कर्णाकडे जर पाहायचं म्हणलं तर कर्ण सूर्यासारखा तेजस्वी दिसू लागला महाराज. भीती वाटू लागली पाहणाऱ्याला. आपण जर कर्णाकडे पाहावावं, पाहिल्याबरोबर कर्ण बाण सोडतो आणि पाहणाराचं शिर उडवितो. अशा प्रकारची भीती प्रत्येक वीराला वाटू लागली. त्यावेळेस समोर द्रष्टद्युम्नाचं सैन्य होतं महाराज, आणि ते द्रष्टद्युम्नाचं सैन्य अनेक त्या ठिकाणी कर्णानं मारलेलं आहे.
देशोदेशीचे राजे जाना, शिरी किळल्या त्यांच्या प्रतना.
वा.
तो सुषेन वृषेन त्या क्षणा, पुत्र कर्णाचे धावले.
देशोदेशीचे राजे पांडवाच्या बाजूकून युद्ध करीत होते, त्यांच्यावर बाण सोडले महाराज. अनेक सैन्य कर्णानं संपवले. सुसेन आणि वृषेन हे कर्णाचे दोन मुलं आहेत महाराज. सुसेन आणि वृषेन हे कर्णाचे दोन मुलं आहेत आणि तेही सुद्धा रणांगणामध्ये युद्ध करण्यासाठी समोर आलेले आहेत आणि ते युद्ध करू लागलेले आहेत.
पितया देखता दोघा जणी, ख्याती केली रणांगणी.
वा.
संवारिती बहुत वाहिनी, तटस्थ नयनी वीर पाहती.
अहो वडिला समोर त्या दोन वीरांनी खूप मोठा पुरुषार्थ केलाय आणि पांडव वाहिनी, पांडवाचं सैन्य बरचसं त्या ठिकाणी मारलेलं आहे. आपल्या वडिलाच्या समोर आपला पुरुषार्थ त्या दोघांनं दाखवलेला आहे.
तो कर्णाचा तृतीय पुत्र ज्याचे नाम भानुदेव पवित्र, तेने सप्तबाणी वक्रोदर भेदिला तेव्हा समरांगणी.
कर्णाचा मुलगा तिसऱ्या नंबरचा, त्याचं नाव भानुदेव आहे महाराज. आता सूर्याच्या वंशातले महाराज हा घराणा कोणाच्या वंशातला आहे? सूर्याच्या वंशातले. बारा नावापैकी एक नाव सूर्याचं भानुसुद्धा आहे. बारा नाव आहे सूर्याला. सूर्याला किती नाव आहेत? बारा नाव आहेत. त्यापैकी एक भानू हे नाव सूर्याला आहे, म्हणून त्याचं भानुदेवच नाव ठेवलेलं आहे तिसऱ्या नंबरच्या मुलाचं. आणि त्यानं सात बाण भीमाला मारले महाराज. किती बाण? सात बाण मारले, वर्मस्ताच्या ठिकाणी लागलेले भीमाच्या. अशा प्रकारचा पुरुषार्थ त्या भानुदेवानं त्या रणांगणामध्ये केलेला आहे.
भीमे टाकोनिया निर्वाण शर उडविले भानुदेवाचे शिर.
वा वा
मग वक्रोदरे अपार कौरव सेना पाडिली.
सात बाण भानुदेवानं भीमाला मारले, ते वर्माच्या ठिकाणी लागले. तळपाची आग भीमाची मस्तकाला गेलेली आहे आणि भीमानं एकच बाण त्या भानुपुत्रावर सोडला आणि त्याचं शिर उडवलेलं आहे. आणि कौरव सैन्य समोर होतो महाराज, अनेक कौरव सैन्य भीमानं मारलेले आहे. अशा प्रकारचा त्या रणांगणामध्ये भीमानं सुद्धा पुरुषार्थ केलेला आहे.
कृतवर्मानी शारद्वत दोघे धावले रणपंडित. नकुल सदेवावरी बाण वर्षत सुषेन रागे उठला.
हो, कृतवर्मा आणि
कृतवर्मा आणि शारद्वत दोघे धावले रणपंडित. नकुल सहदेवावरी बाण वर्षत सुषेन रागे उठला.
कृतवर्मा आणि कृपाचार्य दोघाला राग आलेला आहे आणि ते कौरव पांडव सैन्यावर बाण सोडित चाललेले आहेत. आणि तेवढ्यामध्ये सुसेनही त्या ठिकाणी आलेला आहे आणि त्या सुसेनानं अनेक बाण सोडून समोरच्या वीराला मारायला सुरू केलेला आहे.
बाण सोडोनी बहुत तेने खिळले माद्री सुत. तो सात्यकीने छेदोनी रथ केला विरत सुषेन तो.
अ माद्रीपुत्र मध्ये नकुल आणि सहदेवावर त्या सुसेनानं अनेक बाण सोडलेले आहेत. तेवढ्यामध्ये सात्यकी समोर आला आणि त्या सात्यकीनं सुसेनाचा रथ तोडलेला आहे, सारथी मारलेला आहे, घोडे मारलेले आहेत, रथाचा ध्वजही तोडल्याला. विरत अशा प्रकारचा सुसेन त्या सात्यकीनं केलेला आहे.
शरी मूर्छित पाडिला धरणी, मग दुशासनाने नेला रती घालूनी. इकडे द्रौपदीचे पंचनंदनी ख्याती केली कर्णा पुढे.
सुसेन मूर्छित पडला. दुशासन त्या ठिकाणी आला. दुशासनानं सुसेनाला रथामध्ये घातलं आणि घेऊन गेलेले आहेत. तिकडं द्रुपदीचे पाच मुलं युद्ध करू लागलेत. अशा प्रकारचं युद्ध केलं, अशा प्रकारचं युद्ध केलं. समोर येणारे कौरव सैन्य आहे का, प्रत्येकाला मारू लागलेत. अशा प्रकारचा पुरुषार्थ द्रुपदीच्या पाच मुलानं त्या ठिकाणी केलेला आहे.
टाकणी बाबान पाच शत समरी बेदिला सूर्य सुत. शतबानी धर्मेंद्रपणात बेदिता झाला कर्णाते.
अ पाचशे बाण द्रुपदीच्या मुलानं कर्णावर सोडले महाराज. पाच आहेत ना द्रुपदीचे मुलं, पाच आहेत, प्रत्येकानं शंभर शंभर बाण सोडले. कर्णावर गेले, कर्णावर आदळलेले आणि धर्मराजानं सुद्धा शंभर बाण अ कर्णावर सोडले. पाचशे शंभर सहाशे बाण एकाच वेळेस कर्णाला लागले महाराज. काय अवस्था झाली त्याची ऐका.
त्र्याहत्तर बाण टाकुनी भेदिता झाला धृष्टद्युम्न. ऐंशी बाणे दारुण सात्यकी वीर भेदिला.
ऐंशी बाण सात्यकीने टाकले, धृष्टद्युम्नानं सातशे सत्तर बाण टाकलेत. अशा प्रकारे प्रत्येक जण पानं टाकू लागलेला आहे.
शत शत बाणे तितुके वीर करणे केले समरी जर्जर.
वा
हस्त लाघव केले थोर सूर्यपुत्रे ते धवा ते धवा.
सूर्यपुत्रे ते देवा. द्रुपदीच्या पोरानं पाचशे, धर्मराजानं शंभर, सात्यकीनं सत्तर, धृष्टद्युम्नानं ऐंशी, एवढे बाण पांडव सैन्यानं त्याच्यावर टाकलेले. पण प्रत्येकावर शंभर शंभर बाण कर्णानं सुद्धा टाकले महाराज. प्रतिउत्तर म्हणून प्रत्येकावर शंभर शंभर बाण टाकलेले. आणि अशा प्रकारचा पुरुषार्थ त्या कर्णानं सुद्धा युद्ध करीत असताना केलेला आहे.
कर्णाचा थोर प्रताप घातला बाणाचा मंडप.
हो.
तीनशे रती करणी प्रताप तरणी सुते संवारिले.
तरणी सुते संहारिले.
संवारिले.
कर्णाचा खूप मोठा प्रताप आहे. कर्ण खूप मोठा शक्तिशाली आहे आणि प्रत्येकावर त्यानं बाण सोडलेले आहेत आणि प्रत्येकावर बाण सोडून कर्ण अजिंक्य झालेला आहे.
धर्मराज जर जर जात्या क्षणी करणे केला समरांगणी, तेव्हा सर्व वीर मिळोनी रक्षिते झाले धर्माते.
अहो, कर्णानं अनेक बाण धर्मराजावर सोडले महाराज. धर्मराजा जर्जर केला, व्याकुळ केला, परेशान करून टाकला महाराज. सळो की पळो करून टाकलं धर्मराजाला कर्णानं. बाण सोडायचे, अनेक बाण सोडले महाराज. सळो की पळो केले, परेशान केलेले.